हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि ज्यांनी माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते घडवले ज्यांच्याकडे नेतृत्व होतं वक्तृत्व होतं कर्तृत्व होतं क्षमता होती हिंमत होती संघर्ष होता असे आपल्या सर्वांचे लाडके नेते या महाराष्ट्राचे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी मंचावर उपस्थित असलेल्या मुंडे साहेबांचा वारसा अत्यंत समर्थपणे चालवणाऱ्या आमच्या भगिनी सौ पंकजाताई मुंडे लातूरचे पालकमंत्री माननीय शिवेंद्रसिंह राजे भोसले ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे मंचावर उपस्थित आमदार आणि माजी मंत्री श्री धनंजयजी मुंडे आमदार संभाजी पाटील निलंगेकर आमदार विक्रम काळेजी आमदार अभिमन्यूजी पवार आमदार संजयजी बनसोडे आणि ज्यांनी मेहनत करून आजचा हा कार्यक्रम इतका भव्य केला ते लातूर ग्रामीणचे लोकप्रिय आमदार रमेश अप्पा कराड संजयजी केणेकर देवेंद्रजी कोठे बसवराजजी पाटील अजितजी कव्हेकर पाशाजी पटेल गोविंदजी केंद्रे शिवाजीराव पाटील कव्हेकर आमच्या अर्चनाताई पाटील चाकूरकर संजयजी कोडगे अरविंद पाटील निलंगेकर ज्यांच्या काळामध्ये हा पुतळा या ठिकाणी स्थापित झाला ते राहुल केंद्रेजी बळवंत शिवसेनेचे बळवंत जाधवजी मकरंद सावेजी देवीदास काळेजी प्रेरणा होनराव अमोल निडवदे आपल्या जिल्हाधिकारी वर्षाते ठाकूर शाहजी उमाप राहुल कुमार मीणा अमोल तांबे श्रीमती मानसी मीणा मंचावरील सर्व मान्यवर पदाधिकारी अधिकारी आणि समोर उपस्थित असलेले मुंडे साहेबांवर मनापासून प्रेम करणाऱ्या सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो आज लातूर जिल्हा परिषद या जिल्हा परिषदेचे माजी सर्व पदाधिकारी अधिकारी यांचं मी मनापासनं अभिनंदन करतो त्यांचे आभार मानतो की या जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये लोकनेते गोपीनाथराव मुंडेजी यांचा पूर्णाकृती पुतळा स्थापित झाला आणि माझं भाग्य समजतो की त्याचं उद्घाटन करण्याची संधी ही मला या ठिकाणी प्राप्त झाली म्हणून खरोखर मनापासून आभार व्यक्त करतो ताईंनी उल्लेख केला एकीकडे स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांचा पुतळा आहे विलासरावजींनी देखील या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून देशाचे मंत्री म्हणून एक मोठी लोकप्रियता मिळवली आणि मुंडेसाहेब आणि विलासरावजी यांची मैत्री ही संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे त्यामुळे पुन्हा एकदा दोन्ही मित्र स्मारकाच्या स्वरूपातही आजूबाजूला आले हे देखील मला असं वाटतं एक विलक्षण अशा प्रकारचा हा योगायोग या ठिकाणी आहे आपण जर गोपीनाथरावच संपूर्ण जीवन बघितलं तर सातत्याने संघर्ष करणारे गोपीनाथराव आपल्याला पाहायला मिळतात आणि अगदी सामान्य कार्यकर्त्यापासनं तर देशाच्या मोठ्यातल्या मोठ्या पदापर्यंत त्यांनी केलेली वाटचाल ही त्यांच्या मेहनतीतून त्यांच्या संघर्षातनं साकार झाली आहे खर तर आपण विचार करा अवघ्या पस्तीस सदतीसाव्या वर्षी गोपीनाथराव भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष झाले महाराष्ट्रामध्ये त्यावेळेच्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने हा निर्णय केला की आपल्याला तरुण रक्त हवं आहे आपल्याला नवीन रक्त हवं आहे आपल्याला हा पक्ष जर मोठा करायचा असेल तर संघर्ष करणारी तरुणाई ही, ही एकत्रित केली पाहिजे आणि मग अशा प्रकारचे अनेक तरुण हे भारतीय जनता पक्षाने त्यावेळी एकत्रित केले आणि त्यांचं नेतृत्व करण्याची संधी हे गोपीनाथरावजींना दिली खर म्हणजे त्यावेळेस पक्षामध्ये त्यांच्यापेक्षा अनेक ज्येष्ठ लोक होते पण पक्षाला माहिती होत की सामान्य माणसामध्ये जर आपल्याला पक्ष पोचवायचा असेल तर असा संघर्ष करणारा तरुण हा आपल्याला पक्षाचा नेता म्हणून दिला पाहिजे आणि गोपीनाथरावनी त्या ठिकाणी जेव्हापासनं पक्षाची धुरा सांभाळली त्यानंतर कधी मागे वळून बघितलं नाही इतकं मोठं संघटन हे गोपीनाथरावजींनी तयार केलं आज आपण पाहतोय भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष आहे देशातला तर आहेच पण महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी ज्यावेळेस आपल्याला पाहायला मिळतो याची नीव ठेवणारे याचे पायवा ठेवणारे जे काही बोटावर मोजण्या इतके लोक आहेत त्यातलं ठळक नाव प्रमुख नाव जर कुठलं असेल तर ते गोपीनाथरावजी मुंडे यांचं आहे हे है। देखील आपल्या सर्वांना कबूल करावं लागेल आणि मग त्यांनी वेगवेगळ्या यात्रांच्या माध्यमातून एक मोठा संघर्ष उभा केला आणि आपल्याला माहिती आहे नव्वदीच्या दशकामध्ये ज्यावेळेस गोपीनाथरावांना विरोधी नेता पद मिळालं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विरोधी पक्ष नेते कसे असावे याचं जेव्हा आपण उदाहरण देतो ते पहिलं नाव आपल्या डोळ्यासमोर हे गोपीनाथराव मुंडेंचं येत आपल्याला माहितीये की आपण इतिहासात ऐकतो की मुघलांना संताजी धनाजी हे पाण्यामध्ये देखील दिसायचे तशी अवस्था नव्वदीच्या दशकामध्ये झाली होती मुगल नहीं। नहीं। तर त्यावेळेस मुघल नव्हते मी विरोधकांना मुघल म्हणत नाही तर कोणीतरी म्हणेल विरोधकांना मुघलच म्हटलं पण तेव्हाच्या सत्ताधाऱ्यांना रात्री झोपेतही गोपीनाथरावजीच दिसायचे आणि उद्या गोपीनाथरावजी काय गोप्यस्फोट करतील याची धडकी ही त्या ठिकाणी सत्तारूढ पक्षाला असायची एक एक राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाच्या विरुद्ध एक एक विषय जो गोपीनाथरावजींनी मांडला आणि विषय मांडत असताना अलीकडच्या काळामध्ये लोक हवेत बार सोडतात पुरावे काहीच नसतात बोलून निघून जातात दुसऱ्या दिवशी वेगळं बोलतात अनेक वेळा मीडियाही त्यांना विचारत नाही पण गोपीनाथराव मुंडे अशा व्यक्तीचं नाव होतं ज्याने विधानसभेमध्ये उभं राहून आरोप केला तर कधीच आरोप परत घेण्याची वेळ त्यांच्यावर आली नाही समोरच्याचा राजीनामा घेऊनच ते खाली बसले अशा प्रकारचं गोपीनाथरावचं काम होतं आणि म्हणून राजकारणाच्या गुन्हेगारी करण्यावर एक एक ज्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी काम करणं सुरू केलं आणि मग ज्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये दाऊदचा बोलबाला होता त्यावेळी थेट सभागृहामध्ये उभं राहून दाऊदला देखील आव्हान देण्याचं काम हे गोपीनाथराव करायचे आणि त्या काळच्या सत्ताधाऱ्यांना तुम्ही कसे दाऊद खाली दबलेले आहात हे सांगण्याचं धारिष्ट देखील गोपीनाथराव मुंडेंमध्ये होतं आपल्याला माहितीये ज्या प्रकारे त्यांनी एक एक त्या काळामध्ये घोटाळे बाहेर काढले एक एक त्या ठिकाणी स्कॅम्प बाहेर काढले त्यातून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये एक वातावरण उभं झालं आणि एकोणीसशे पंच्याण्णव ला त्याच वातावरणामध्ये गोपीनाथरावजी संघर्ष यात्रा घेऊन निघाले आणि त्या संघर्ष यात्रेने खऱ्या अर्थानं उभा महाराष्ट्र ढवळून काढला आपल्याला माहिती आहे संघर्ष यात्रा ज्या गावात जायची त्या ठिकाणी गावच्या गाव रिकामी व्हायची अनेक ठिकाणी जेव्हा संघर्ष यात्रा एखाद्या गावात जाऊ शकायची नाही तेव्हा अख्खं गाव रिकाम येऊन त्या ठिकाणी मोठ्या रस्त्यावर यायचं महामार्गावर यायचं कारण त्यांना गोपीनाथरावजींची एक झलक पहायची असायची अशा प्रकारची संघर्ष यात्रा काढून या महाराष्ट्रामध्ये एकीकडे एक गोपीनाथ राव आणि दुसरीकडे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अशा प्रकारचं रान पेटवलं की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडलं आणि महाराष्ट्रात पहिल्यांदा महायुतीचं सरकार आलं या सरकारमध्ये देखील अनेक खाती त्या ठिकाणी मुंडे साहेबांनी पाहिली ऊर्जा खातं असेल पाडबंदारे खातं असेल पण सगळ्यात महत्वाचं खातं जे मुंडे साहेबांनी सांभाळलं ते म्हणजे गृह खातं कारण तो काळ राजकारणातल्या गुन्हेगारीकरणाचा होता मुंबईमध्ये एखाद्या श्रीमंत व्यक्तींनी गाडी घेतली तर त्याला एक तासात फोन यायचा खूप पैसा तुझ्याकडे आलाय गाडी घेतली आहे आम्हाला एवढे पैसे पाठवून दे नाहीतर तुझ्यावर आम्ही हल्ला करू अशा प्रकारची अवस्था होती काळी दिवाळी लोक साजरी करायचे अशी अवस्था होती अशावेळी मुंडे साहेबांनी सांगितलं या ठिकाणी मी हा गुंडा राज चालू देणार नाही अंडर वर्ल्ड राज्य चालू देणार नाही आणि त्या काळामध्ये मकोका सारखा कायदा हा मुंडे साहेबांनी तयार केला आणि एन्काउंटर सुरू झाले गोळीचं उत्तर गोळीने देणं चालू झालं आणि अशा प्रकारची दहशत तयार झाली की अंडर वर्ल्ड मध्ये कोणाची हिंमत कोणाला फोन करायची राहिली नाही अंडरवर्ल्डच्या ना या महाराष्ट्राला बाहेर करणारे गृहमंत्री जर कोणी होते तर ते आपले गोपीनाथराव मुंडे होते याचा मला अतिशय अभिमान आहे आणि म्हणून हजारो गोष्टी त्या काळातल्या सांगता येतील की ज्या मुंडे साहेबांनी एक प्रकारे या महाराष्ट्राला नवीन महाराष्ट्र घडवण्याकरता केलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या आणि म्हणून मुंडे साहेबांचं सा नेतृत्व कसं होतं त्यानंतर जवळपास पंधरा वर्ष राज्यातही सरकार नाही आणि नंतर देशातही सरकार नाही अशी परिस्थिती दोन हजार चार नंतर होती एकोणीसशे नव्याण्णव ला आपलं सरकार अगदी थोड्या मतांनी गेलं पण मुंडे साहेबांनी संघर्ष सोडला नाही आणि एखादा व्यक्ती कसा असो बघा मी अगदी जवळून बघितलेलं आहे खर तर अनेक वेळा पद गेली की लोक फारस विचारत नाही पद असली की समोर समोर करणारी लोक पद गेल्यानंतर दिसतही नाही पण पंधरा वर्ष पदावर नसतानाही मुख्यमंत्र्यापेक्षा जास्त रुबा बसलेला नेता जर कोणी असेल तर ते आमचे गोपीनाथराव मुंडे होते पदाची आवश्यकताच नव्हती गोपीनाथराव ज्यावेळी रस्त्याने निघायचे त्यावेळी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यापेक्षा देखील जास्त लोकांचं समर्थन साथ आणि आशीर्वाद हा मुंडे साहेबांना मिळायचा आणि या सगळ्या संघर्षामध्ये मला या गोष्टीचा अतिशय मनापासून आनंद आहे की मला खूप जवळून त्यांच्यासोबत काम करायला मिळालं विधानसभेमध्ये विशेषतः मला एक फायदा होता मी वयाने लहान होतो त्यामुळे मुंडे साहेब सगळी कामं मला सांगायची कुठली गोष्ट करायची असेल तरी मला जबाबदारी द्यायची त्यामुळे इतक्या गोष्टी त्यांच्याकडनं शिकायला मिळाल्या एखाद्या प्रसंगामध्ये काय केलं पाहिजे कसं उत्तर दिलं पाहिजे कशी कुरघोडी केली पाहिजे याची जी हातोटी त्या ठिकाणी गोपीनाथरावजींकडे होती असे फार कमी लोक आपल्याला पाहायला मिळतात अलीकडच्या काळामध्ये आपल्याला अशा प्रकारच्या डिबेट्स पाहायला मिळत नाहीत पण गोपीनाथरावजी ज्यावेळेस एकेका विषयावर सरकारचे सालट काढायचे त्यावेळी त्यांची बोलण्याची जी शैली होती त्यातला खुमासदारपणा होता समोरच्यावर वज्राघात करत असताना देखील त्याला सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी परिस्थिती ते करायचे त्याच्याशी संबंध त्यांनी कधी खराब केले नाहीत संबंध चांगले असायचे पण मी तुम्हाला सांगतो गोपीनाथरावजींनी सगळ्यात मोठी शिकवण काय दिली जी माझ्या जीवनामध्ये मी अनेक वर्ष पाळतो आणि पाळली आहे आणि मला असं वाटतं की जे काही थोडं बहुत यश मला मिळालं ते त्या शिकवणीमुळे मिळालं मला गोपीनाथरावजी एक दिवस म्हणाले देवेंद्र एक लक्षात ठेव सत्ता जी असते ती अशी असते की ती अनेक आमिष आपल्याला दाखवते सत्ता ही अनेक वेळा आपल्याला वश करते पण लक्षात ठेव सत्तेशी संघर्ष करायला शिक ज्या दिवशी विरोधी पक्षात असताना सत्तेशी समजोता करशील त्या दिवशी कदाचित संपत्ती मोठी होईल पण नेतृत्व कधी मोठं होऊ शकणार नाही आणि म्हणून सत्तेशी समझोता करू नकोस आणि मी जीवनभर ते पाहिलं जोपर्यंत विरोधी पक्षात होतो तोपर्यंत पाहलं मध्ये अडीच वर्ष पुन्हा एकदा विरोधी पक्षात जायची वेळ आली एकही दिवस सत्ता पक्षाच्या नेत्यांना झोपू दिलं नाही कारण माझ्यासोबत गोपीनाथराव मुंडेंची शिकवण होती सत्तेशी संघर्ष करायचा सत्तेशी समजोता करायचा नाही तो समजवता कधी केला नाही आज मला खरं म्हणजे अनेक प्रसंग आठवतात सभागृहामध्ये कितीही अडचणीची परिस्थिती असली कितीही संघर्षाची वेळ असली कितीही सभागृहामध्ये गदारोळ असला आणि मुंडे साहेब उभे राहिले अख्खं सभागृह शांत बसायचं आणि मुंडे साहेबांचं भाषण ऐकायचं सभागृहाच्या पेच प्रसंगामध्ये अनेक वेळा ज्यावेळी सभागृहाचे अध्यक्षांना आता सभागृह कसं सांभाळावं असा प्रश्न निर्माण व्हायचा ते हळूच मुंडे साहेबांकडे पाहायचे मग मुंडे साहेब तर विरोधी पक्षात होते पण एक जबाबदार नेते होते जबाबदार नेता हा सत्ता पक्षात असो की विरोधी पक्षात असो तो कधीही आपल्या विधानसभेची पत खाली जाऊ देत नाही आणि मग त्यांनी बघितल्याबरोबर मुंडे साहेबांच्या लक्षात यायचं सा की आता वरन, हे सभागृह सांभाळण्याची जबाबदारी आपली आहे आणि मग मुंडे साहेब उभे राहायचे आणि त्या ठिकाणी ते सभागृह सांभाळायचे आणि सभागृहातलं वातावरण हे पूर्णपणे त्या ठिकाणी परिवर्तित व्हायचं अनेक वेळा आम्ही बघायचो मुंडे साहेबांची एक स्टाईल होती पण एखाद्या व्यक्तीचं जे चरित्र असतं ते किती स्ट्रॉंग असतं एखाद्या व्यक्तीबद्दल कन्विक्शन किती स्ट्रॉंग असतं अनेक वेळा बोलत असताना मुंडे साहेबांना कागद सापडायचे नाही मुंडे साहेबांना कागद पाहून बोलायची सवय नव्हती कागद त्यांचा पिए खूप द्यायचा आणि ते नेमके कागद हरवायचे आणि मग पुराव्या दाखल आलेला कागद त्यांना कधी सापडायचा सा नाही मग जो कोरा कागद मिळेल तो कोरा कागद दाखवायची हा माझ्याकडे पुरावा आहे पण कोणाची हिंमत नव्हती मुंडे साहेबांना विचारायची की दाखवा मुंडे साहेब तुमच्याकडे काय पुरावा आहे लोकांना माहिती होत मुंडे साहेबांनी कागद दाखवला म्हणजे नक्की त्यांच्याकडे पुरावा असेल त्यांचा कोरा कागद देखील पुरावा म्हणून अख्खं सभागृह स्वीकारायचं ही मुंडे साहेबांची काम करण्याची पद्धती होती आणि म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मुंडे साहेबांनी पक्ष वाढवला आणि हे सगळं करत असताना एक गोष्ट अजून त्यांच्याकडनं शिकायला मिळाली ती म्हणजे सामाजिक न्यायाचं कन्व्हिक्शन मुंडे साहेबांनी सामाजिक न्यायाची कास कधीच सोडली नाही त्याकरता त्यांना राजकारणामध्ये काही अडचणी देखील सहन कराव्या लागल्या पण मुंडे साहेब हे नेहमीच आपल्या विचारांवर अडीग राहिले ज्यावेळी मराठवाड्यामध्ये मराठवाडा विद्यापीठाचं नामविस्तार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने करायचा याच्यावर दोन गट झाले होते मोठी आंदोलनं चालली होती त्यावेळी मुंडे साहेबांनी कन्व्हिक्शनने हे सांगितलं की नाही या ठिकाणी मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार झाला पाहिजे आणि त्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव लागलं पाहिजे आणि त्याकरता संघर्ष केला त्याकरता जेलमध्ये गेले त्याकरता मोठ्या प्रमाणात आंदोलन मुंडे साहेबांनी केली त्याचा काही परिणाम देखील राजकीय परिणाम त्यांना भोगावा लागला पण त्यांनी कधी त्याची चिंता केली नाही दलित आदिवासी ओबीसी भटके विमुक्त यांच्याकरता गोपीनाथराव मुंडे हे हक्काचं घर होतं गोपीनाथराव मुंडे हे आपले नेते आहेत हे आपल्या न्यायाकरता लढतात अशा प्रकारचं कन्विक्षण होतं आणि मुंडे साहेबांनीही कधीही हा लढा सोडला नाही किंबहुना महाराष्ट्रातल्या या सगळ्या समाजाला जो मोठ्या संख्येनं आहे पण जाती जातीमध्ये विखुरलेला आहे अशा सगळ्या समाजाला एकत्रित करून तुम्ही एकत्रित आलात तर तुम्हाला नेतृत्व मिळेल तर तुम्हाला निवडून येता येईल अशा प्रकारची विजी वृत्ती या समाजामध्ये त्यांनी तयार केली आणि त्यातनं एक मोठ बांधली आणि आज आपण पाहतोय वंचितातल्या वंचित समाजाचे लोकही आपल्याला विधानसभेमध्ये आमदार म्हणून पाहायला मिळतात याच कारण ही सगळी मोठ ही मुंडे साहेबांनी त्या काळामध्ये बांधली आणि या महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला तुलाही स्वप्न पाहायचा अधिकार आहे हे मुंडे साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि म्हणूनच हे जे सामाजिक न्यायाचं त्यांचं कन्व्हिक्शन होत हे अत्यंत महत्वाचं होतं पण यातनं दुसरं शिकण्यासारखं काय मुंडे साहेबांनी ओबीसीची मोड बांधली ओबीसीचे नेते म्हणून मुंडे साहेबांकडे पाहिलं गेलं पण ओबीसीचे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहत असताना ते इतर कुठल्या समाजाच्या विरोधात आहे असं कोणीच कधी त्यांच्याबद्दल म्हणू शकलं नाही इतर समाजांनाही मुंडे साहेबांबद्दल तेवढंच प्रेम होत आजच्या राजकारण्यांना हे शिकावं लागेल आणि आजच्या माध्यमांना हे समजावं लागेल एखाद्या समाजाचं त्या ठिकाणी कल्याण झालं पाहिजे याकरता दुसऱ्या समाजाचा दुस्वास करण्याची आवश्यकता नाही आहे आपण सगळे एकत्रितपणे या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं कल्याण करण्याकरता चाललो त्यामुळे ज्या ज्या समाजामध्ये जो जो वंचित आहे त्या प्रत्येकाचं कल्याण करण्याची जबाबदारी ही आपल्या राज्यकर्त्यांकरता आहे ही सगळ्या नेत्यांकरता आहे अशा प्रकारची भावना जी गोपीनाथरावजींनी जीवनभर जोपासली ती भावना जोपासण्याची आजच्या राज्यकर्त्यांना आवश्यकता आहे ती समजून घेण्याची आवश्यकता आजच्या राजकीय परिस्थितीमध्ये आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की खरंतर तर त्यांच्या जीवनामध्ये मला इतक्या गोष्टी जवळून पाहायला मिळाल्या की त्या प्रत्येक गोष्टीचा उल्लेख जर मी करू लागलो तर कदाचित तास दोन तास देखील कमी पडतील ते ज्यावेळेस लोकसभेमध्ये गेले आपल्याला माहिती आहे लोकसभेमध्ये गेल्यानंतर ते उपनेते झाले अनेक वेळा महाराष्ट्रातनं गेलेले नेते हे लोकसभेमध्ये हारवून जातात वर्षानुवर्ष चाळीस वर्ष महाराष्ट्रात राजकारण केलेले गोपीनाथरावजी लोकसभेमध्ये गेल्यानंतर पहिल्याच अधिवेशनात त्यांनी आपली चुणूक दाखवली आणि त्यानंतर लोकसभेला देखील त्यांनी आपलंस करण्याचं काम केलं खरं म्हणजे आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे की गोपीनाथरावजींना केंद्रीय मंत्री म्हणून काही दिवसाचाच काळ मिळाला जर गोपीनाथरावजी ग्रामविकास विभागाचे मंत्री म्हणून केंद्रात काम करत होते गोपीनाथरावजींना अधिक काळ मिळाला असता तर या देशामध्ये एक चमकता तारा म्हणून या देशाचे नेते म्हणून गोपीनाथजींना आपण पाहू शकलो असतो मग अशी रमेश अप्पा तुम्ही सांगितलं हे खरं आहे की गोपीनाथजींनी त्या सभेमध्ये हे सांगितलं की देशात नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र पण त्याच्यानंतर मला माध्यमांनी विचारलं गोपीनाथरावजी होते मी माध्यमांना सांगितलं हे काही म्हणू द्यात पण आम्ही गोपीनाथरावजींना उधारीवर मोदीजींना दिलाय विधानसभेची निवडणूक झाली की आम्ही गोपीनाथरावजींना परत आणणार आहोत आणि या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवणार आहोत खरं म्हणजे आमचं ते स्वप्न दुर्दैवाने पूर्ण होऊ शकलं नाही आज खरं म्हणजे ज्यावेळी या पदावर मी बसतो त्यावेळी मला याची जाणीव असते की गोपीनाथरावजींसारख्या व्यक्तींनी केलेल्या या बलिदानामुळे त्यांनी केलेल्या संपूर्ण या कार्यामुळे आज आमच्या सारख्या मंडळींना ही सगळी पदं भोगता येत आहेत आणि म्हणूनच मला असं वाटतं की शेवटी आपण एखादा पुतळा का बांधतो तर तो पुतळा याकरता बांधतो की त्यांनी आपल्याला जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गावर चालण्याकरता पुतळा बांधतो आणि म्हणून मला या गोष्टीचं समाधान आहे की ज्या गोष्टी करता गोपीनाथरावजींचा सातत्याने आग्रह असायचा ती प्रत्येक गोष्ट करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आज आपल्याला माहितीये की या ठिकाणी गोपीनाथरावजींनी संघर्ष केला या मराठवाड्याच्या हिस्स्याचं पाणी जे पळवून नेण्यात आलं होतं वर्षानुवर्ष मराठवाड्याला या ठिकाणी तहानलेलं ठेवण्याचं काम हे ते माझ्या राज्यकर्त्यांनी केलं आपलं सरकार चौदाला आल्यानंतर पहिल्या झटक्यामध्ये मराठवाड्याच्या हिश्शाचं सात टीएमसी पाणी आपण मराठवाड्याला परत आणलं आणि आज त्याचं काम होत आहे आणि आम आमच्या बीड जिल्ह्यापर्यंत आता ते पाणी पोहोचताय आणि दुसरं त्यांचं स्वप्न होतं गोदा परिक्रमा त्यांनी केली या मराठवाड्याला दुष्काळमुक्त करण्याचं त्याचं एक काम आपण सुरू करतोय जवळपास चौपन्न टीएमसी पाणी वाहून जाणार हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून या मराठवाड्याला पूर्णपणे दुष्काळमुक्त करण्याचं मुंडे साहेबांचं स्वप्न हे आम्ही निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण करणार आहोत आपल्याला माहिती आहे या ठिकाणी रेल्वेचं त्यांचं स्वप्न होत ते स्वप्ना करता त्यांनी संघर्ष केला मला आनंद वाटतो मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही पंकजाताई आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले आता त्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे काही आपण रेल्वेचा एक टप्पा सुरू केला आता अंतिम टप्पा देखील आपण सुरू करणार आहोत एक एक करून या ठिकाणी जे काही मुंडे साहेबांचे स्वप्न आहेत ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम आम्ही करतोय आणि म्हणून रमेश अप्पा तुम्ही चिंता करू नका मुंडे साहेबांच्या रेणापूरचं तुम्ही नेतृत्व करताय आता हा लातूर ग्रामीण जिल्हा झालेला आहे त्यामुळे तुमच्याकडे आमचं विशेष लक्षच राहणार आहे कारण तुमच्या मतदारसंघाची सेवा केली तर आमच्या मुंडे साहेबांची सेवा केल्याचं आम्हाला त्या ठिकाणी प्रत्यय येणार आहे आणि म्हणून आपण ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या ज्या आहेत त्या पुढे नेण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू आज मला आनंद वाटतो मागच्या काळामध्ये या लातूरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात आपण काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून आज रेल्वे कोच फॅक्टरी इथली सुरू झाली आजच आज त्या रेल्वे कोच फॅक्टरीचा आम्ही आढावा घेतला एक हजार लोकांना त्यांनी आतापर्यंत एम्प्लॉयमेंट दिली आहे पण त्यांचं आहे पुढच्या वर्षी जेव्हा आम्ही कोच फॅक्टरीच पूर्ण सुरुवात करू प्रोडक्शनची पूर्ण सुरुवात करू आणि पहिली रेख जेव्हा तयार होईल त्यावेळी दहा हजार लोकांना आम्ही एम्प्लॉयमेंट या कोच फॅक्टरीमध्ये देऊ पण आज त्यांना मी दरडवून सांगितलं आहे एम्प्लॉयमेंट दहा हजाराची आनंदाची गोष्ट आहे पण ती स्थानिकांनाच मिळाली पाहिजे हा आमचा आग्रह आहे आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना देखील मी सांगितलेला आहे आपले आय टी आय असतील पॉलिटेक्निक असतील इंजिनिअरिंग कॉलेज असतील आपल्या स्किल इन्स्टिट्यूट असतील सगळीकडे त्यांच्या सोबत बसून त्यांना पाहिजे तसं ह्युमन रिसोर्स तसं मानव संसाधन तयार करा हे मी सांगितलेलं आहे आणि ते मानव संसाधन तयार करून या आमच्या लातूरच्या मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे एक प्रकारे आमच्या नेत्याला दिलेली ती श्रद्धांजली या ठिकाणी ठरणार आहे आणि यासोबत लातूरच्या पाणी पुरवठा योजना दोनशे एक्क्याण्णव कोटी रुपयाची काही संदर्भात आज सगळ्या नेत्यांनी ने माझ्यासमोर मांडलं मी आजच तुम्हाला सांगतो लातूरची पाणी पुरवठा योजना आणि लातूरचं सामान्य रुग्णालय या दोघांनाही मी आजच मान्यता देतो आणि या संदर्भात निश्चितपणे कारण मुंडे साहेबांचं जेवढं प्रेम बीडवर होतं तेवढंच लातूरवर होतं तेवढंच मराठवाड्यावर होतं आणि म्हणून ही सगळी कामं आज त्यांच्या स्मृती जागृत करताना या ठिकाणी काढताना मला अतिशय आनंद होतोय मागच्या काळामध्ये आमच्या संभाजी भैयांनी अतिशय चांगलं काम पाण्यामध्ये या ठिकाणी केलं जलयुक्त शिवारचं काम अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी केलं आणि आता अनेक सिंचनाचे प्रकल्प जे आहेत ते आपण पूर्णत्वास देतो हो। आहोत आणि त्यासोबत काही जुन्या प्रकल्पाची एफिशियन्सी आपल्याला वाढवायची आहे त्याचाही प्रयत्न आपण या निमित्ताने करणार आहोत आमच्या अभिमन्यू पवारांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेत रस्त्यांची कामं केली आता मला सांगताना आनंद वाटतोय की आपल्या सरकारने नवीन शेत रस्त्यांची योजना हातामध्ये घेतली आहे पुढच्या पाच वर्षामध्ये शंभर टक्के शेत रस्ते हे पक्के बनवायचा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे आणि आमचे जयकुमार जी त्याकरता पूर्ण प्रयत्न जो आहे तो करतायत खरं म्हणजे मला या गोष्टीचा आनंद आहे की आता लातूरला संभाजी राजेंसारखा एक अतिशय समर्थ अशा प्रकारचा पालकमंत्री आम्ही दिलेला आहे आणि त्यामुळे शिवेंद्र सॉरी शिवेंद्र राजेंसारखा एक अतिशय सक्षम असा पालकमंत्री आम्ही दिलेला आहे त्यामुळे मला विश्वास आहे की पुढच्या काळात लातूरकरांची स्वप्न आम्ही पूर्ण करू आणि म्हणून आज या निमित्ताने पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना आश्वस्त करू इच्छितो की मुंडे साहेबांनी या ठिकाणी जो मार्ग दाखवलेला आहे समाजातल्या शेवटच्या व्यक्तीला विकासाच्या मुख्य धारेमध्ये आणण्याचा समाजाला संघटित करून संघर्ष करून त्यातनं समाजापर्यंत विकास पोचवण्याचा हे सगळे स्वप्न पूर्ण करण्याचं काम आम्ही करू आज पंकजा ताई या ठिकाणी अतिशय समर्थपणे हा वारसा आहेत आणि निश्चितपणे आपण सगळे मिळून हा वारसा कसा पुढे नेता येईल याचा प्रयत्न करूया मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आपल्या जिल्हा प्रशासनाचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र